बराच वेळचं वेट करताय वाटतं.
शेगाव तालुक्यात जो केस गळतीचे आउटब्रेक झाला आहे, ते इन्व्हेस्टिगेट करण्यासाठी ICMRची टीम इथे आली आहे. 4-5 इन्स्टिट्यूटचे सायंटिस्ट लोक इथे आले आहे. मी ICMR National Institute of एपिडेमिओलॉजीवरून आलो आहे, चेन्नईवरून. आमच्याबरोबर पुण्याचे institute, National Institute for Translational Virology आणि एड्स रिसर्चमधून डॉक्टर शीला गोडबोले आले आहेत. डॉक्टर तिवारी आले आहेत National Institute for Research in Environmental Health, भोपाळवरून. Doctor Gupta आले आहेत एम्स दिल्लीवरून. आणि आता आम्ही इन्व्हेस्टिगेट करू. आमचा प्लॅन असा आहे की आज जे की पेशंट्स आहे त्यांचं क्लिनिकल एक्झामिनेशन करू, त्यांचे केसाचे सॅम्पल, रक्ताचे सॅम्पल आणि युरिन सॅम्पल कलेक्ट करू. तिवारी सर जे भोपाळवरून आले आहेत ते पाण्याचे सॅम्पल, वॉटर सॅम्पल कलेक्ट करतील, सॉईल सॅम्पल कलेक्ट करतील, अन्नाचे फूडचे सॅम्पल कलेक्ट करतील. आणि उद्या आणि परवा आम्ही विलेजमध्ये सर्वे करू आणि आम्ही पाहू की याच्यात काय काही टॉक्सिक मटेरियल आहे का, काही हेवी मेटल आहे का. ऑलरेडी सरकारने इन्व्हेस्टिगेशन केले आहे, त्यात पाण्यात काही हेवी मेटल्स आढळले नाही, पण अजून जास्त टेस्ट आम्ही त्याच्यात करू आणि पाहू की काय वेदर दिस यात काही त्याच्याशी संबंध आहे की नाही. आणि त्या रिपोर्टवरूनच आपण सांगू शकू की हा आउटब्रेक का झाला आहे. तर लेटस्ट thank you.
साधारणतः किती दिवस थांबणार?
आम्ही नक्कीच जोपर्यंत आमचं काम होत नाही तोपर्यंत आम्ही इथे थांबू.
म्हणजे आम्ही असं नाही की सॅम्पल आज कलेक्ट करून उद्या जाऊ. Will do a complete investigation, will collect necessary samples. Sample टेस्टिंगला काही दिवस लागतील नॅचरली, तुम्ही ॲग्री कराल त्याला 2, 3, 4 दिवस लागतील, कारण की sample need to reach to the दिल्लीला सॅम्पल जातील, भोपाळला सॅम्पल जातील आणि ते टेस्ट केल्यानंतर रिझल्ट्स येतील.
सर, आज 15 दिवस होऊन गेले, आजार अजूनही हाती लागत नाही आहे, काय कारण आहे?
निदान होताना दिसत नाही.
तेच ना, आता आम्ही आताच आजच आलो आहे आम्ही आणि सरकारने ऑलरेडी वॉटर सॅम्पल, कारण की एक कारण असं वाटलं त्यांना की fungus could be a reason, fungal infection, त्याकरता ऑलरेडी इन्व्हेस्टिगेशन झाले आहे. इनिशियल रिझल्ट्स इंडिकेट करतात आहे की फंगल इन्फेक्शन नाही आहे. दुसरं कारण असं आहे की हेवी मेटल पॉयझनिंगमुळे असं होऊ शकते. त्याकरता पाण्याचे नमुने टेस्ट केले आहे नाशिकला. All the test that were done, they are negative. Additional test करणं भाग आहे आणि ते आम्ही करू आणि त्यानंतरच माहीत पडू शकेल. ॲग्री, 15 दिवस झाले आहेत, पण हेही तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की सरकारकडनं सगळे प्रयत्न होतात आहे का का होऊन राहिलं हे. आणि बरेच लोकांना मी यांचा इंटरव्ह्यू, गीते सरांचा इंटरव्ह्यू ऐकला की बरेच लोकांना केस येतात आहे. This is generally considered to be a temporary kind of phase, regenerate होतात केस.